लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वडोद बाजार पोलिसांनी पन्नास हजार रुपयांचा गुटखा केला नष्ट. औषध प्रशासन व पंचासमक्ष दोन गुन्ह्यातील गुटखा नष्ट. बातमी आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या वडोद बाजार पोलीस ठाण्यात पन्नास हजार रुपयांचा गुटखा नष्ट करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की मुख्यमंत्री यांचे शंभर दिवस ट्रान्सफॉर्मेशन अंतर्गत वडोद बाजार पोलीस ठाण्यात मुद्देमाल कक्षात दोन गुन्ह्यातील पन्नास हजार रुपये किमतीचा गुटखा आज दिनांक तेवीस मार्च रोजी पोलीस ठाण्याच्या पाठीमागील परिसरात अन्न आणि औषध प्रशासन यांच्या उपस्थितीत पंचनामा करून नष्ट करण्यात आला. यावेळी वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, पोलीस उपनिरीक्षक झिंजुर्डे, पोलीस मोरे, अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुरसे आणि इतर उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.